तर नमस्कार गाववाल्यानो, कोकणात मान्सून पावसाचं आगमन जवळ इल्लेला असा आणि थोड्याच दिवसात कोकणात मान्सूनचो पाऊस म्हणजे मिरगाचो पाऊस जेका आपण म्हणतो तो सुरू होतलो. तर मिरगाच्या पावसात आपण दरवर्षी वृक्ष लागवडीचो, वृक्ष संवर्धनाचो कार्यक्रम आपण गेली 8-10 वर्षं हाती घेतो. पण यंदा आम्ही थोडो वेगळ्या प्रकारात तो वृक्ष लागवडीचो कार्यक्रम हाती घेण्याचो निर्णय घेतलेलो असा. तर तो अशा प्रकारे असा की आत्ता मी असं एका रायवळ आंब्याच्या झाडाखाली असं आहे. रायवळ आंब्याच्या प्रजाती जवळपास कोकणात 200च्या वर प्रजाती आपणाक आढळतात. आणि रायवळ आंब्याच्या प्रजाती ज्यावेळी आपण विचार करतो तेव्हा कलमी झाडांच्या मोहापायी आज जे रायवळ जे आंबे असत ते जवळपास नष्ट होण्याच्या मार्गावर असत आणि धोक्याच्या छायेखाली असत आणि त्यांचं संवर्धन करणं आज काळाची गरज असा. त्यामुळे आम्ही एक यंदा कार्यक्रम असो हाती घेतला की झाडी आंब्यांची आपण लागवड करूचो कार्यक्रम आम्ही हाती घेऊचो निर्णय घेतलेलो असा. आपल्या आजूबाजूक बरेच झाडी आंब्याची झाडं असतली जी बऱ्याच प्रमाणात लागली पण असतली. जर आपल्या आजूबाजूक जर झाडी आंबे म्हणजे रायवळ झाडे जर लागली असती झाडा तर त्यांचे पायरे जे अशा प्रकारे कोळी आपण ज्याका म्हणतो ते बिये कलेक्ट करून जर तुम्ही आमका दिलात, आमच्या प्रतिनिधींका जर दिलात तर आम्ही तो वृक्ष संवर्धनाचो, वृक्ष लागवडीचो, झाडी आंब्यांचो कार्यक्रम पाऊस सुरू झाल्यानंतर हाती घेतलो आणि तो आपल्या सहकार्यान पूर्णत्वास नेतलो. तर एक कळकळीची विनंती एवढीच आसा की आजूबाजूक जर आपल्या झाडी आंब्याची झाडां असतीत आणि ती लागलेली जर असतीत तर त्यांचे असे पायरे कलेक्ट करा, ते आमच्या प्रतिनिधींका, त्यांचे नंबर जे असत आमच्या सहकाऱ्यांचे मी ते स्क्रीनवर पण आपणाक देतोय आणि कमेंट बॉक्समध्ये देतोय. त्यांच्याकडे जर दिलात तर वृक्ष लागवडीचो जो झाडी आंब्याचो जो वृक्ष लागवडीचो जो कार्यक्रम असा तो लवकरात लवकर आम्ही तो हाती घेऊ आणि तो पूर्णत्वास नेऊन झाडी आंब्यांच्या वृक्ष संवर्धनाचा काम आम्ही पूर्णत्वास नेऊ. धन्यवाद.